हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्याकडं दोन नारळ होते बघा, फोडून घेतले. हा, हे प्रसादाचेच नारळ आहेत. तर म्हटलं आता याचं काय करावं, ह्याची मी बर्फी करणार आहे नारळाची. तर आधी मी हे नारळ शेंडी वगैरे काढून धुवून घेतले बघा, कारण की खवताना कचरा वगैरे पडतो म्हणून धुवून घेतले. आता हे खवून घेते चांगले, खवून घेते नारळ. नारळ खवणं म्हणजे जरा दिव्यच असतं, पण होईल पटकन. माझी ही नवीन वेळ आहे, तर ह्या वेळेने पटपट होतं. हे बघा, ह्या वेळेने पटकन होतं. हे नारळ दोन्ही पण खवून घेते. खवून होत आले बघा, शेवटची वाटी ही. झाले खवून बघा, दोन्ही नारळ खवून झाले. आता वडी करायला घेऊ आपण. ह्या कपाने आपण मोजून बघू, म्हणजे साखर घालता येईल. समजा साधारण हे 2 कप आहेत बघा, 2 नारळ म्हणजे नारळ लहान मोठे असतात, तर हे 2 कप नारळाचा चव आहे. तर आपण ह्याच कपाने साखर घालणार आहे म्हणून मोजून घेतलं. पुसून घेते साखर घालायला. चांगलं हलवून घ्यायचं. साखर घालते त्यातच. आता 2 कप झालेत ना आपले हे मोठे चव नारळाचा, तर 1 कप साखर घालणार आहे मी, बरोबरीने नाही घालत मी, अर्धी घालते. हे बघा, एवढी साखर घालते मी. चांगलं हलवून घेते. सुरुवातीला जरा गॅस बारीकच ठेवलाय साखर वितळेपर्यंत.
गॅस मोठा करते जरा. हे कसं नाही तर साखर वितळायच्या आधी मोठा गॅस ठेवला की मग ते खोबरं खाली लागायची भीती वाटते, म्हणून जरा गॅस बारीक मोठा बारीक मोठाच करायचा. एकदा साखर विरघळली का मग काय नाही. साखर विरघळायला लागली बघा. ह्यात मी आता आपले पोह्याचे 2 चमचे मिल्क पावडर घालणार आहे. तुम्ही तूप घाला किंवा दुधाची साय घाला घट्ट चालेल. आणि वेलची जायफळची पूड घालते अर्धा चमचा. हे बघा, ही अर्धा चमचा वेलची जायफळची पूड घातली. तर चांगलं अगदी छान चिकटपणा त्याला येईपर्यंत परतून घ्यायचं चांगलं. आता हळूहळू होतच आले. ह्यात अगदी चमचाभर तूप घालते मी आणि ह्या ताटाला तूप लावून घेते. हाताला जरा ना चिकट लागते का चांगले बघायचं. चटका बसतो पण म्हणजे जरा अशी बघायची. गॅस बंद केला. आता आपण ही वडी घालून घेऊ. ताटाला तूप लावून घेतले. पसरवून घेते सगळं. बघते आधी किती जाड होते ते, नाही तर मग दुसऱ्या ताटात घालते. पसरवून घेते चांगली ही वडी. थोडंसं राहिले ते पण टाकून घेते. आता ही एक 15-20 मिनटं जरा चांगली गार होऊ देते आणि मग आपण याच्या वड्या काढू. आधी आखून घेते जरा आणि मग आपण चांगलं ठेवून देऊ, कारण जरा ओलं असताना आखून घेतल्या ना मग वड्या पडतात चांगल्या. हे बघा, हलक्या हाताने नुसत्या अशा आखून घेते.
चांगल्या गार झाल्यावर मग आपण ह्या वड्या काढून दाखवते मी तुम्हाला. असे सगळे आखून घेते. चांगली तासभर तरी ही बर्फी गार होऊ द्यायला पाहिजे आणि मग ही निघेल चांगली. आता फक्त आपण असं आखून घेतलं आहे, असं ठेवून देते आता, हे नंतर काढते. हे बघा, चांगले 2 तास झाले, बर्फी थंड होऊ दिली मी. आता बघूयात त्याच्या वड्या पडतायत का. आपण ह्याला नारळाच्या वड्या म्हणू, बर्फी म्हणू, बघूया. आता मी काढून बघते. बराच वेळ गार होऊ द्यावं लागतं त्याला. एक एकच काढून बघावं लागेल. हे बघ, थोड्या हलक्या हाताने काढायला लागतात. निघतायत अशा वड्या, सगळ्या काढून घेते मी. थोड्या लहान मोठ्या झाल्यात. प्रसादाचे नारळ होते तर म्हटलं काय करावं. हे बघ, निघतायत चांगल्या. हे बघ, अशी आपली नारळाची बर्फी कशी वाटली कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.